विदगाव येथील अण्णा गणपती मंदिरातील चोरीचा गुन्हा उघडकीस आणून गुन्हे शाखा युनिट दोनने दोघांना केले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव यांना मिळालेल्या माहितीनुसार विदगाव येथील अण्णा गणपती मंदिरातील दानपेटी फोडून चोरी केलेले संशयित साजिद खान व पप्पू फासगे हे सुट्टे पैसे नोटांमध्ये रूपांतरित करून घेण्यासाठी वेदगाव वीटभट्टी जवळील दशक्रिया विधी शेड येथे येणार असल्याची माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी सापळा रचत दोघांना मुद्देमालासह ताब्यात घेतले. त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून चार हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून पुढील तपास उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस करीत आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, गुन्हे शाखा युनिट दोन कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, विलास गांगुर्डे, राजेंद्र घुमरे, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव, सुनील आहेर, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, अतुल पाटील, नितीन फुलमाळी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे आदींनी ही कारवाई केलेली आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.